राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी सोमवारी भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांची तासभर गुप्त भेट घेतल्याचं समोर आलं. पण बऱ्याच दिवसांपासून पक्षातील वेगवेगळ्या निर्णयांपासून अलिप्त असलेले jayant patil अचानक बावनकुळे यांना भेटल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना आता उधाण आलंय. लवकरच jayant patil शरद पवारांची साथ सोडणार अशा चर्चा पुन्हा सुरू झाल्यात. पण या भेटीमागे कोणतं राजकारण घडतंय, भेटीत नेमकं काय ठरलंय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Jayant Patil भाजपच्या संपर्कात असल्याच्या चर्चांना मागच्या बऱ्याच दिवसांपासून उधाण आलंय. दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची जयंत पाटलांनी गुप्त भेट घेतल्याचीही कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू होती. काही दिवसांपूर्वीच भाजपचे केंद्रीय नेते मंत्री नितीन गडकरी आणि jayant patil हे इस्लामपूरमध्ये एका उद्घाटन कार्यक्रमानिमित्त एकाच व्यासपीठावर एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. विशेष म्हणजे या कार्यक्रमावेळी jayant patil आणि नितीन गडकरी एकत्र आल्यानं उलटसुलट चर्चा होतील हे गृहीत धरूनच jayant patil असंही म्हणाले, आता गडकरी साहेब राष्ट्रवादीमध्ये जाणार अशा बातम्या तयार करू नका. यासोबतच पत्रकारांनी एक बातमी केली आणि देशभरचे चिंतन करणारे मोठमोठे लोकही त्यावर बातम्या करायला लागले. याचं माझ्या मनाला शल्य वाटतं. दोन पक्षाची माणसं चांगल्या कामासाठी एका व्यासपीठावर येऊ शकत नाहीत अशी धारणा सध्या झाली आहे, असंही पाटील म्हणाले. ज्या शरद पवारांच्या भोवती गेली 5 ते 6 दशकं राजकारण फिरतंय त्या पवारांना पश्चिम महाराष्ट्रातलं शरद पवार गटाचं मोठं नेतृत्व समजलं जाणाऱ्या जयंत पाटलांचा पक्ष प्रवेश करून भाजप सर्वात मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. कारण jayant patil हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले पवारांचे अत्यंत विश्वासू नेते म्हणून ओळखले जातात. पण पक्षप्रवेशाच्या चर्चांचं जोरदार वारं वाहत असतानाच jayant patil हे गप्प असल्याचं दिसतंय. अलीकडच्या काळात jayant patil यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया न देणं, मस्साजोग हत्या प्रकरण ते साहित्य संमेलनावरून झालेल्या वादावर पाळलेलं मौन असो किंवा प्रदेशाध्यक्ष असूनही पक्षात कोणत्याही निर्णयाच्या चर्चेत नसणं, अशातच बावनकुळेंच्या भेटीमुळे या सर्व चर्चांना अधिक बळ मिळत असल्याचं आता बोललं जातंय. त्यामुळे आता निश्चितच या पक्षप्रवेशाच्या चर्चाही थांबण्याचं काही नाव घेत नाहीयेत. पण सोमवारी झालेली ही भेट राजकीय नव्हती असं दोन्ही नेत्यांकडून सांगण्यात येतंय. भेटीबाबत बोलताना सोमवारी संध्याकाळी chandrashekhar bawankule आणि माझी त्यांच्या निवासस्थानी भेट झाली. सांगली जिल्ह्यातील काही महसूल विभागाच्या प्रश्नांवर मी त्यांना काही निवेदनं दिली आहेत. ती निवेदनं देण्यासाठीच मी भेट घेतली. महसूल विभागात काही गोष्टी ऑनलाईन केल्या आहेत, त्याचा त्रास शेतकऱ्यांना होतोय, त्याकडे त्यांचं लक्ष वेधलंय. आमच्या जिल्ह्यातील बरेच प्रश्न होते, मला 6 वाजण्याची वेळ दिली गेलेली. आमच्यात 25 मिनिटं चर्चा झाली. राधाकृष्ण विखे पाटीलही उपस्थित होते. आमची कुठलीही राजकीय चर्चा झालेली नाही, मी इतर कुठलीही चर्चा केलेली नाही. chandrashekhar bawankule यांच्यासमोर सुमारे 13 ते 14 निवेदनं मी दिली आहेत. मी माझ्या मतदारसंघातले प्रश्न घेऊन त्यांना भेटायला आलो असं jayant patil यांनी सांगितलंय. तर jayant patil हे माझी अधिकृत वेळ घेऊन भेटण्यासाठी आले होते.
त्यामुळे आमची कोणतीही राजकीय भेट नव्हती, तसंच आमच्यात कोणतीही राजकीय चर्चा देखील झाली नाही. फक्त विकास कामाच्या बाबतीत आमची चर्चा झाली. त्यांचे काही मुद्दे महत्त्वाचे होते, ते मी मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहे. तसंच jayant patil यांनीही माझ्याशी राजकीय चर्चा केली नाही आणि मी देखील त्यांच्या राजकीय भविष्याबाबत बोलण्याएवढा मोठा नाही, असं स्पष्टीकरण chandrashekhar bawankule यांनी दिलं. पण दोन्ही नेत्यांकडून आता या भेटीबाबत कितीही स्पष्टीकरण देण्यात येत असली तरी राजकीय वर्तुळात किंवा जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांमध्ये पाटलांच्या भूमिकेबद्दल अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाली आहेत. कारण ज्यावेळी दोन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष एकत्र येतात, गुप्त भेट घेतात, त्यावेळी त्यांच्यात राजकीय चर्चा होत नाही असं म्हणता येणार नाही, असं राजकीय विश्लेषकही सांगतायत. जर jayant patil हे पडद्यामागून काही राजकारण किंवा पक्षप्रवेशाबाबत हालचाली करत असतील तर jayant patil यांनी तसं न करता स्पष्ट भूमिका मांडावी असंही बोललं जात आहे. कारण राष्ट्रवादी शरद पवार पक्षातूनच jayant patil यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाला आव्हान दिलं गेल्याचं आपण सर्वांनी पाहिलंय. त्यावेळी पक्षात रोहित पवार विरुद्ध jayant patil असा वाद सुरू असल्याची धुसफूसही राजकीय वर्तुळात सुरू होती. जयंत पाटलांना याआधी अजित पवारांच्या राष्ट्रवादीने सुद्धा खुली ऑफर दिली होती. यासोबतच महायुती सरकारमध्ये एक मंत्रीपद अजूनही रिक्त आहे आणि हे रिक्त मंत्रीपद जयंत पाटलांसाठीच असल्याचं वारंवार राजकीय वर्तुळात बोललं जातं. अशाच झालेली बावनकुळे आणि jayant patil यांची ही भेट महत्त्वाची मानली जाते. या भेटी संदर्भात बोलत असताना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत म्हणाले की बावनकुळे हे राज्याचे महसूल मंत्री आहेत आणि ग्रामीण भागात महसूल मंत्र्यांचं काम हे जास्त महत्त्वाचं असतं. jayant patil हे जबाबदार नेते असून जर ते एखाद्या मंत्र्याला कामानिमित्त भेटत असतील तर त्यात वावगं काय, असा सवाल राऊतांनी विचारलाय. तर सत्तेत आल्यानंतर कारवाई व्हायला नको असा काही प्रस्ताव घेऊन तर jayant patil बावनकुळेंच्या भेटीसाठी गेले नसतील ना, असा सवाल बच्चू कडू यांनी उपस्थित केलाय. पण नेते मंडळी काही बोलत असली किंवा प्रतिक्रिया देत असतील तरी तुम्हाला काय वाटतं की jayant patil आणि मंत्री chandrashekhar bawankule यांच्यात कोणती चर्चा झाली असेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.